नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण छान अशी गवारची भाजी बनवणार आहोत. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा डाळ भात बनवला तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. मस्त लागते, वेगळ्या पद्धतीने आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. मी काय काय मसाल्यामध्ये वाटप केलेलं आहे तेही तुम्हाला कळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल टाकून घेतलेले, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. एक कांदा घेतलेला आहे, कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. तेलामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. गवार गावठी मस्त गवार होती. गवार मी शिजवून घेतलेली आहे, थोडीशी शिजवून घेतलेली आहे आणि पिळून घ्यायची नाही, फक्त पाण्याखाली पकडायची, पिळायची नाही गवार शिजल्यानंतर, शिजवल्यानंतर. आणि मसाला वाटून घेतलेला आहे मी. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, धने घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली, शेंगदाणे घेतलेले आहेत. मसाला जरासा जाडसर वाटून घेतलेला आहे मिक्सरला. परत एकदा मी तुम्हाला सांगते, मी शेंगदाणे घेतले, लसूण, अद्रक, धने, जिरे, कोथिंबीर आणि जाडसर वाटून घेतलेला आहे मसाला. तर आपल्याला कांदा व्यवस्थित मीठ टाकून परतून घ्यायचा आहे. शेंगा पण शिजवून धुवून घेतलेल्या आहेत मी. गवारच्या शेंगा शेंगा बनवताना ना धुवून म्हणजे थोड्याशा वाफवून घ्यायच्या पाण्यामध्ये. तर जो वाटलेला मसाला होता आपण तो टाकून घेतला. हिरव्या मिरचीमध्ये बनवून बघा तुम्ही, खूप छान लागतं असं शेंगदाण्याचा वापर करून खूप छान रस्सा लागतो याचा. तुम्ही हा रस्सा पातळही बनवू शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे, कारण आपण सगळ्या कच्च्या वस्तू याच्यामध्ये वापर केलेला आहे. तर हळद टाकून घेतलेली अर्धा चमचा आणि मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. आता आपण जी शिजून घेतलेली गवार होती ती टाकून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये छान अशी गवार परतून घ्यायची. नंतर पाणी टाकायचं आहे. तुम्हाला हवं पातळ कशी पाहिजे असेल घट्ट तशी त्यानुसार पाणी टाकू शकता. आणि मैत्रिणी अशी सुकी पण बनवली ना खूप छान लागते. एक वाफ आणून द्यायची झाकण ठेवून आणि खूप छान अशी पण छान लागते. तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे कमी झालेलं, आणि थोडंसं पाणी टाकून मस्त अशी एक दोन मिनटासाठी उकळी येऊन द्यायची. नंतर गॅस बंद करायचा आहे. मैत्रिणी माझी ही गवारची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे, खूप नाही जास्त टाकलं आहे. तर पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी उकळून घ्यायची. खूप छान मस्त असा रस्सा लागतो मैत्रिणींनो.
माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून, गावातून किंवा कोणत्या देशातून बघतात नक्कीच मला कॉमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला नक्कीच thank you बोलेल. याच्यामध्ये थोडासा कोथिंबीरचा पण वापर करायचा, कस्तुरी मेथी याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण गवार तर शिजवून घेतलेली आहे, जास्त वेळ लागणार नाही, फक्त एक दोन मिनटासाठी कमी गॅसवरती उकळून घ्यायची. म्हणजे आपण जर मसाला, गवार असं सगळं व्यवस्थित असं मिक्स होईल. मैत्रिणींनो, कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.